मिस्टरांना सांगायचं गुरुपौर्णिमेला माझी घरी सुट्टी आहे असं सांगून द्या. सकाळी आवरायचं, इथे जेवण असणार आहे, दिवसभर असं बसून राहा. मी मागे जे आले नव्हते त्यांना सांगते की मागच्या वेळेसच आमचं ठरलंय की 2 दिवसाची इथे पिकनिक करायची आहे. आपले 2 दिवसाचे कपडे घेऊन यायचे, गोसाई काकांना कुठेतरी बाहेर जायला सांगायचंय आणि ह्या घरात फक्त आम्ही बायका आणि स्वामी भक्त सगळे आम्ही असणार आहोत आणि एकमेकाशी बोलणारे, स्वतःशी बोलणार आहोत. काय आपण आपला अवतार करून घेतला, घरी गेल्यावर आरशात बघा, लग्नाचा फोटो बघा आणि आत्ताचा फोटो बघा, कशी होती मी तेव्हा गोड आणि आता काय झालंय, कुठे केस पांढरे झाले, कसे झाले, वाकून गेली थोडीशी, गुडघेच दुखताय. तो दिवस आपल्यासाठी असणार की स्वामी आणि मी बसणार आहे. प्रयत्न करायचा. म्हणून मी जेवण काय ठेवलंय महाप्रसाद, की प्रसाद म्हणून नाही ठेवलाय, तुमचे लाड झाले पाहिजे. ते भक्तांचे लाड करतात ना, आयतं ताट पंचपक्वान्नांचं. गोसावी काकांना म्हटलं आम्हाला इतका छान मेनू पाहिजे ना, इथे माहेरी आल्यावर जे ताट भरून जेवतो ना, बघा आपल्या घरच्यात आईकडे गेल्यावर घास अडकतो आणि डोळ्यातनं, माझा हा अनुभव आहे एकदा की जेवायला बसले टप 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 डोळ्यातनं पाणी, कारण ते काय जेवण दिसत नव्हतं मला, त्या आईचं प्रेम दिसत होतं. त्यामुळे ते 21 तारखेला त्या आईचं प्रेमाचं जेवण तुम्हाला असणार आहे, माहेरचं जेवण असणार आहे. त्याच्यामुळे घरातल्यांना पण सगळ्यांना घेऊन या आणि हा प्रसाद घ्यायचा आहे. गुरुमंत्र सांगितलंय, गुरुदीक्षा सांगितली, त्यामुळे आजपासून जर तुम्हाला मिळाला असेल तर उद्यापासून ही सगळी सेवा, म्हणजे आतापर्यंत मिळालं असेल तर उद्यापासून सेवा चालू करा, नाही तर गुरुपौर्णिमेनंतर तो नंतर आहे ना, तो आयुष्यात कधीही येत नाही. मी वारंवार सांगते, जेव्हा मृत्यू जवळ येतो, शेवटच्या क्षणी यम येतो आणि 30 सेकंदात आपल्या आयुष्यातला सगळा पिक्चर दाखवतो. आणि मग मी तेव्हा विचार करते, अरे भाकरी संध्याकाळी गरम गरम, नवऱ्याला भाकरी आवडते आणि भाकरी मग काही करायचं नाही, नवरा येईल गरम गरम भाजी भाकरी, हे करण्यातच माझं आयुष्य गेलं. तरी त्या स्त्रीला पुण्य मिळते, कारण तू नवऱ्यासाठी झिजली आहे, तू मुलांसाठी झिजली, त्यामुळे ती ना फुल प्रॉफिटमध्ये आहेत बायका, त्यांना लॉस काहीच नाहीये. स्त्रीचा जन्म मिळणंच ही खूप मोठी, तिच्या विचार करा, पोटातनं बाळ झाल्या झाल्या छातीतनं दुधाच्या धारा आहे, ते प्रेम आहे. बाळ नाही दूध पिलं त्या आईला ती छाती दाटून येते. तर स्त्रीचा जन्म हा जन्म मिळणं नशिबाची मोठी गोष्ट आहे आणि ती आपली आई आहे. त्या स्वामींची पण छाती भरून येते की माझा भक्त मला दिसत नाही, माझ्या गोलोकताई 2-3 आठवडे झाले दिसत नाही, त्यांचा किती ऊर भरून येत असेल ना. तर त्यामुळे तो भाव ठेवायचा आहे. स्वामींवर कधी अविश्वास, किती दुःख आले कधी दाखवू नका. त्यांनी आहे ना ते प्रत्येक गोष्ट विचार करून घडवतात. त्यामुळे कुठलीही गोष्ट झाली तरी स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना समाधानी राहायचंय. बघा आयुष्यात ना 1 तोळ्याचं मंगळसूत्र पण आहे, 10चं पण आहे, पण समाधान त्या 2 फुटक्या मण्यांमध्ये पण समाधान असतं. त्याच्यामुळे समाधानी वृत्ती मिळवा, कष्ट करा, सगळं मिळायला पाहिजे. पण मी आत्ता ज्या कंडिशनमध्ये स्वामी तुम्ही मला 2 हात, आत्ता जेवढे बसले सगळ्यांचे डोळे, हात, पाय, शरीर आपलं सगळ्यांचं व्यवस्थित आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. पायच नसते दिले तर स्वामी मला घसरत घसरत इथपर्यंत यावं लागलं असतं. हातच नसते दिले तर मी हात कुठे ठेवले असते. डोळे नसते दिले स्वामी तर मी तुमचं रूप कसं बघितलं असतं. त्यामुळे आधी हे समाधान की माझे मिस्टर, माझी मुलं, करोनासारखा वाईट प्रसंग आला स्वामी, माझं कुटुंब तुम्ही बांधून ठेवलं, ही किती मोठी, मी तर मला हे उदाहरण खूप आवडतं, कारण मी त्या करोना काळात मला गोसाई काका कंपनीत जायचे आणि त्यांच्या फोनची रिंग वाजली म्हणजे कळायचं मला कोणीतरी जवळचं. इतके जवळचे लोक तेव्हा गमावले आहे, तर आपलं कुटुंब सुरक्षित राहिलंय, ही स्वामींची कृपा आहे की नाही. माझ्या वर्गात ज्या मुलाला मी राखी बांधायची त्याला भाऊ म्हणायची, सख्खे भाऊ, एक भाऊ गुरुवारी गेला, एक रविवारी गेला. आपल्याच मठातले एक आहेत त्या ताई, मला त्यांचं आठवण नाव नाही, आनंद नाव होतं, मठात यायच्या त्या ताई, त्यांचे मिस्टर एकट्या घरात रडत होता मुलगा आणि एक, त्या जवळ जाता आलं नाही, काही नाही, अमरावतीमध्ये राहिलेलं. एवढ्या वाईट प्रसंगातनं लोक गेले तर आज आपलं कुटुंब आपल्या जवळ राहिले, हीच स्वामींची मोठी कृपा आहे असं मला वाटतंय. आणि स्वामी, त्यामुळे मी समाधानी स्वामी, मला माझी मुलं दिसताय, आम्ही सगळे नीट खातोय पितोय. 2 वेळचं तर आपण इथे आलेली एकही व्यक्ती अशी नाही की ताई संध्याकाळी खायला नाही. तरी आपण मठात एक उपक्रम केला होता की मुठभर तांदूळ आणायचं आणि हक्काने सांगा गोसाई ताई आज आमच्याकडे संध्याकाळी जेवण बनवायला अन्नधान्य नाहीये, तुमच्या घरातलं काढून द्या, तेही आपण एकमेकाशी वाटून खाऊ. हे आपलं बहीण भावाचं नातं आहे. फक्त इथे येतोय बोलतोय हे नातं नाहीये. स्वामींच्या गळ्यातली जी माळ आहे ना, त्या माळेतले आपण मणी आहे. त्यामुळे कधीही कुणावर काही प्रसंग आला तर बाकी सगळ्यांनी आपण उभं राहायचंय, ही स्वामींची सेवा आहे. स्वामींची सेवा म्हणजे पोथी वाचणं आणि पुस्तक वाचणं ही सेवा नाही. स्वामी हे बघतात किती पोथ्या केल्या, किती पारायणं केलं हे नाही, हे तुझं किती शुद्ध झालं, त्याला आपण काय म्हणतो, सुमन. तुझं मन किती चांगलं आहे ना, बस त्या मनाचा मी भुकेला आहे, मला तुझी फळं नको फुलं. हा अनुभव मी नेहमी सांगते. त्या झोका मागे आहे तिथे मला जेव्हा दर्शन झालं होतं, बाबांनी मला ग्रंथ वाचायला सांगितला, म्हणे बस वाचायला, आणि त्यांनी सगळे अनघा लक्ष्मी, श्रीपाद वल्लभ, श्रीकृष्ण, माझे गुरु जे हा छोटा फोटो डॉक्टर राम भसले आणि महाअवतार बाबाजी, ह्या पाचही देवतांनी मला दर्शन दिले होते. मला म्हणे वाच तू अध्याय, आणि तो वाचायला घेतला आणि त्या अध्यायात देव समोर बसला आणि काय वाचणार आपण, माझे डोळे पूर्ण भरलेले, मी रडते आहे आणि मी त्यात अशी शोधते शब्द, त्यात असे शब्द होते की तुझे फळं फुलं काहीही मला नकोय, तुझं शुद्ध मन आणि तुझा भाव मला पाहिजे. आणि मी पुन्हा पुन्हा ही पोथी किती वेळा वाचली, ते वाक्य मला कधीच मिळालेलं नाहीये.
त्यांनी फक्त माझं, याचा मला खूप अभिमान आहे की माझं मन शुद्ध आहे हे त्यांनी ओळखलं आणि ते त्यांना पोचलं. त्यामुळे मनात कधी पापाचा विचार, चुकीचा विचार आला तरी भीती वाटते की नाही, आपलं देव आपल्यापासनं. त्यामुळे त्याला तुम्ही गुरुपौर्णिमेला नाही गुरुचरित्र वाचायला जमलं तर मी कशी जाऊ, मी केळी घेऊन जाऊ का नारळ? आज मी सांगते, पुढच्या वेळेसपासनं येताना इथे काहीच घेऊ नका. आपण माहेरी जाताना काही घेऊन जातो का? काहीच नाही. आई आली तर इथं तिला काहीतरी घेतो, कारण मी सांगितलंय मदर्स डेला आईला काहीतरी घ्यायचंय. पण कधीच आपण माहेरी जाताना काही घेऊन जात नाही, पण तिथून भरभरून घेऊन येतो. त्यामुळे इथे येताना नारळ नका आणू, खडी साखर काय नाही. जाताना तुमचं हृदय, तुमचं मन इथून भरून घेऊन जायचं. हे माहेर आहे आपलं हक्काचं. स्वामींना सांगायचंय माझ्या मुलाचं काम आहे, माझ्या मुलीचं काम आहे, हे काम तुम्ही करा. सांगतो की नाही आपण हक्काने, तर आपली ओटी भरून इथून घेऊन जायचंय. इथे पुढच्या वेळेपासून येताना जे ऐकत आहे किंवा जे इथे आहे, खडी साखर सुद्धा घेऊन नका. ते नारायणाचं घर आहे, स्वामींचं घर आहे, माता लक्ष्मीचं घर आहे, तिथे आपण त्यांना काय देणार आहोत ना. त्यामुळे पुढच्या वेळेस येताना काही घेऊन यायचं नाही.